Tanvi photography studio, wedding, pre wedding, candid shoot, modelling, crane, ड्रोनसह दर्जेदार फोटोग्राफीसाठी एक वेळा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे मुक्ताई कॉम्प्लेक्स, विटा. नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari न्यूजमध्ये आपले स्वागत. आम्हाला वादग्रस्त जागा नकोय, Khasdar raju shetty. इंद्रजित देशमुख यांना डोळ्यासमोर ठेवत राजकारणाचे शुद्धीकरण करायच्या इच्छेने आपण सांगलीची जागा मागितली होती, पण उलटसुलट बातम्या आल्यामुळे त्यांनी लढायला नकार दिलाय. आम्हाला सांगलीत दादा घराण्याला त्रास द्यायचा नाही किंवा त्यांना संपवायचेही नाही. सगळे वाद मिटून आम्हाला जागा देण्यात यावी, अन्यथा वादग्रस्त जागा देऊ नये, असे खासदार राजू शेट्टी यांनी सांगलीतील पत्रकार परिषदेत सांगितले. खासदार राजू शेट्टींच्या या नव्या पावित्र्याने जिल्ह्याच्या राजकारणात अधिकच गोंधळ वाढल्याचे दिसून येते.
मी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण, त्याचबरोबर ज्यांनी आघाडीच्या संदर्भात माझ्याबरोबर अनेक वेळा चर्चा केल्या ते काँग्रेस पक्षाचे केंद्रीय नेते अहमद पटेल आणि राहुल गांधी यांनाही मी कळवलं की अशा पद्धतीनं एखाद्या जागेचा विचका करून ती जर का स्वाभिमानीच्या गळ्यामध्ये जागा बांधणार असाल तर अशा जागेमध्ये आम्हाला रस नाही. त्या पद्धतीनं खरं तर एकदा निर्णयापर्यंत आल्यानंतर निर्णय होईपर्यंत प्रत्येकानं रस्सीखेच करावी, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, पण निर्णय झाल्यानंतर सगळ्यांनी ते मानला पाहिजे असं मला वाटतं. अजून या क्षणापर्यंत जर काँग्रेस पक्षानेही निर्णय घेतलेला नसेल तर अशा पद्धतीनं जर तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेला ताटकळत ठेवणार असाल आणि असे वादग्रस्त झालेली बंडखोऱ्या उभा राहिल्यानंतर मग ती जागा जर का सोडणार असाल तर अशा जागेमध्ये रस घ्यायचा का नाही याचा विचार आता आम्हाला करावा लागेल. म्हणून मी संबंधित काँग्रेस पक्षाच्या प्रदेश पातळीवरच्या आणि राष्ट्रीय नेत्यांना सुद्धा कळवलं की एक तर इथला वाद मिटवा, अन्यथा मग ही जागा घ्यायची का नाही याचा विचार आम्हाला करावा लागेल. ही जागा मुळात आम्हाला देणार आहे का नाही हे ठरवा, देणार असाल तर वाद मिटवून द्या. आम्हाला कुणावरही अन्याय करून कुणालाही असं वाटता कामा नये की स्वाभिमानीनं आमच्यावर अन्याय केला, अशा पद्धतीची जागा आम्ही घेणार नाही. अन्यथा मग ही जागा घ्यायची का नाही याचा विचार आम्हाला करावा लागेल. ही जागा मुळात आम्हाला देणार आहे का नाही हे ठरवा, देणार असाल तर वाद मिटवून द्या. आम्हाला कुणावरही अन्याय करून कुणालाही असं वाटता कामा नये की स्वाभिमानीनं आमच्यावर अन्याय केला, अशा पद्धतीची जागा आम्ही घेणार नाही.
पत्रकार परिषदेत बोलताना राजू शेट्टींनी निर्वानिर्वीची भाषा वापरत काँग्रेसला इशारा.